4 फेब्रुवारीपासून मिथुन राशीच्या आयुष्यात सुरू होणारा पहिला गूढ बदल बाह्य घटनांपूर्वी त्यांच्या आतील स्थितीत बदल घडवून आणतो. हा असा काळ असेल जेव्हा मिथुन राशीच्या लोकांना अचानक असे वाटेल की सर्व काही सामान्य दिसत असले तरी त्यांच्या मनात काहीतरी खोलवर चालत आहे. पूर्वी ज्या गोष्टी त्यांना त्रास देत होत्या त्या आता महत्त्वाच्या वाटत नाहीत. त्यांच्या विचारांमध्ये शांतता आणि अस्वस्थतेची एक विचित्र भावना एकाच वेळी अस्तित्वात असेल. हा विरोधाभास दर्शवेल की मिथुन जुन्या चक्रांपासून मुक्त होण्याच्या प्रक्रियेत प्रवेश केला आहे. हे पहिले रहस्य असे असेल की कोणत्याही ठोस कारणाशिवाय तुम्हाला काही लोकांपासून 4 फेब्रुवारीपासून मिथुन राशीच्या आयुष्यात सुरू होणारा पहिला गूढ बदल बाह्य घटनांपूर्वी त्यांच्या आतील स्थितीत बदल घडवून आणतो. हा असा काळ असेल जेव्हा मिथुन राशीच्या लोकांना अचानक असे वाटेल की सर्व काही सामान्य दिसत असले तरी त्यांच्या मनात काहीतरी खोलवर चालत आहे. पूर्वी ज्या गोष्टी त्यांना त्रास देत होत्या त्या आता महत्त्वाच्या वाटत नाहीत. त्यांच्या विचारांमध्ये शांतता आणि अस्वस्थतेची एक विचित्र भावना एकाच वेळी अस्तित्वात असेल. हा विरोधाभास दर्शवेल की मिथुन जुन्या चक्रांपासून मुक्त होण्याच्या प्रक्रियेत प्रवेश केला आहे. हे पहिले रहस्य असे असेल की कोणत्याही ठोस कारणाशिवाय तुम्हाला काही लोकांपासून, काही सवयींपासून आणि काही परिस्थितींपासून अंतर जाणवू लागेल. हे अंतर नकारात्मक नसून स्वसंरक्षण आणि आत्मनाशाचे लक्षण असेल. या पहिल्या गूढ भाकिताचे सर्वात खोल लक्षण म्हणजे मिथुन राशीच्या लोकांना अचानक त्यांच्या आयुष्यातील अनेक भूतकाळातील निर्णयांवर पुनर्विचार करण्याची इच्छा होईल. तुम्ही निवडलेला मार्ग खरोखर तुमचा होता की परिस्थितीच्या दबावाचा परिणाम होता याचा तुम्हाला प्रश्न पडू लागेल. हा प्रश्न तुम्हाला अस्थिर करणार नाही, तर तुम्हाला अधिक जागरूक करेल. ही जाणीव तुम्हाला येणाऱ्या मोठ्या बदलांबद्दल जागृत ठेवेल. जर मिथुन राशीने यावेळी त्यांच्या मनात निर्माण होणाऱ्या या भावनांकडे दुर्लक्ष केले तर ते नंतर संधी गमावू शकतात. म्हणून हे रहस्य केवळ अनुभवण्याबद्दल नाही, तर समजून घेण्याबद्दल देखील आहे. दुसरी रहस्यमय भविष्यवाणी 5 फेब्रुवारीच्या आसपास सक्रिय होईल, आणि ती लपलेल्या सत्यांच्या प्रकटीकरणाशी संबंधित असेल. मिथुन राशीच्या जीवनात एक व्यक्ती, नातेसंबंध किंवा परिस्थिती असेल जी त्यांनी एका विशिष्ट पद्धतीने दीर्घकाळ पाहिली आहे. आता त्याचा आणखी एक पैलू उदयास येऊ शकतो. हे सत्य अचानक संभाषण, वर्तन किंवा एका छोट्या घटनेतून प्रकट होईल. हे प्रकटीकरण तुम्हाला धक्का देऊ शकते, परंतु ते विनाशकारी होणार नाही. त्याऐवजी ते तुम्हाला गोंधळातून मुक्त करेल. तुम्ही त्यांच्यावर ठेवलेला विश्वास खरा होता की फक्त तुमची कल्पनाशक्ती होती हे तुम्हाला समजेल. ही स्पष्टता भविष्यात तुम्हाला भावनिकदृष्ट्या अधिक मजबूत करेल. या दुसऱ्या भविष्यवाणीचे रहस्य असे आहे की हे सत्य तुम्हाला रागावणार नाही, तर तुम्हाला शांत करेल. तुम्हाला समजेल की तुम्हाला आता अनुमान लावण्याची गरज नाही. सत्य उघड आहे आणि त्यावर आधारित पुढे जाणे सोपे आहे. हा तो क्षण असेल जेव्हा मिथुन भावनिक परिपक्वतेकडे वाटचाल करतो. तुम्ही इतरांना दोष देण्याऐवजी परिस्थिती स्वीकारण्यास शिकाल. ही स्वीकृती नंतर मोठे निर्णय घेण्यास तुमची सर्वात मोठी ताकद बनेल. तिसरी रहस्यमय भविष्यवाणी 5 फेब्रुवारीच्या शेवटी किंवा 6 फेब्रुवारीच्या सुरुवातीला नशिबाच्या अचानक सक्रियतेशी संबंधित असेल. मिथुन राशीसाठी एखादे रखडलेले काम, अपूर्ण योजना किंवा जुने स्वप्न अचानक पुन्हा उलगडू शकते. हे स्वप्न करिअर, पैसा, स्थानांतरण किंवा सन्मानाशी संबंधित असू शकते. असे वाटेल की जीवन तुम्हाला आठवण करून देत आहे की तुम्ही एकेकाळी जे विचार केला होता ते अद्याप संपलेले नाही. हा संकेत कॉल, संदेश, योगायोग किंवा अनपेक्षित संधीच्या स्वरूपात येऊ शकतो. ही भविष्यवाणी रहस्यमय आहे कारण ती शांतपणे येते, परंतु तिचा प्रभाव खोलवर असतो. या तिसऱ्या भविष्यवाणीत एक इशारा देखील आहे. मिथुन राशीने हे समजून घेतले पाहिजे की प्रत्येक संधी फक्त पाहण्यासाठी नाही, तर हस्तगत करण्यासाठी येते. जर तुम्ही संकोच, भीती किंवा अतिविचारात अडकले तर ही संधी पुन्हा निसटू शकते. परंतु जर तुम्ही सतर्क आणि तयार राहिलात तर हा संकेत येणाऱ्या महिन्यांचा मार्ग बदलू शकतो. हा तो क्षण असेल जेव्हा मिथुन राशीला हे समजेल की नशीब केवळ वाट पाहण्याने नाही, तर योग्य वेळी योग्य पावले उचलून बदलते. 4 ते 6 फेब्रुवारी दरम्यान दिसणाऱ्या या तीन रहस्यमय भविष्यवाण्यांवरून हे स्पष्ट होते की मिथुन राशीच्या आयुष्यातील हा काळ सामान्य नाही. हा केवळ घटनांचा क्रम नाही, तर चेतनेचे परिवर्तन आहे. हा बदल आता हळूहळू जाणवत आहे, परंतु येत्या काळात त्याचा परिणाम अधिक स्पष्ट होईल. ही फक्त सुरुवात आहे. नातेसंबंध, निर्णय, इशारे आणि प्रत्येक गोष्टीची भविष्यातील दिशा बदलू शकणारी आणखी रहस्ये अजून उघड झालेली नाहीत. 6 फेब्रुवारीपासून चौथी रहस्यमय भविष्यवाणी मिथुन राशीच्या आयुष्यात सक्रिय होते आणि ती निर्णयाच्या त्या क्षणाशी थेट संबंधित असते. तुम्ही बऱ्याच काळापासून पुढे ढकलत असलेली गोष्ट. हा असा काळ असेल जेव्हा परिस्थिती तुम्हाला भाग पाडणार नाही, उलट आतून एक स्पष्ट संकेत मिळेल की आता उशीर करणे हानिकारक असू शकते. मिथुन राशीला एखाद्या महत्त्वाच्या विषयावर अंतिम निर्णय घ्यावा लागू शकतो. हा निर्णय करिअरशी, स्थलांतराशी किंवा अपूर्ण आणि गोंधळलेल्या नात्याशी संबंधित असू शकतो. महत्त्वाचे म्हणजे यावेळी भावनांवर आधारित नाही, तर अनुभव आणि समजुतीवर आधारित निर्णय घेतले जातील. हे खूप महत्त्वाचे आहे, कारण जिथे तुम्ही पूर्वी अनिर्णित होता तिथे आता तुम्हाला आतून बरोबर आणि चूक यातील फरक ओळखता येईल. हा निर्णय येणाऱ्या महिन्यांची दिशा निश्चित करेल आणि मिथुन राशीच्या आयुष्याला वेगळ्या मार्गाने नेण्यास सुरुवात होईल अशा वळणावर चिन्हांकित करेल. पाचवी रहस्यमय भविष्यवाणी 6 फेब्रुवारीच्या सुमारास पैसे आणि संसाधनांशी संबंधित चिन्हांच्या स्वरूपात उदयास येईल. मिथुन राशीला आतापर्यंत कायम असलेले आर्थिक अडचणी आणि अनिश्चितता हळूहळू स्पष्ट होत असल्याचे जाणवू शकते. कोणतेही जुने पेमेंट, प्रलंबित पेमेंट किंवा दीर्घकाळ रखडलेले व्यवहार आता कार्यान्वित होऊ शकतात. काही मिथुन राशीच्या लोकांसाठी भावनांवर आधारित कोणतेही मोठे आर्थिक निर्णय घेण्याविरुद्ध ही एक चेतावणी म्हणून काम करेल. कोणीतरी असे काहीतरी सुचवू शकते जे वरवर आकर्षक दिसते, परंतु मूळतः अस्थिर असते. हे रहस्यमय चिन्ह तुम्हाला शिकवेल की पैसा ही केवळ एक संधी नाही, तर एक जबाबदारी देखील आहे. जर तुम्ही सावधगिरीने आणि विवेकाने वागलात तर ही वेळ भविष्यात स्थिरता आणू शकते. सहावी रहस्यमय भविष्यवाणी 7 फेब्रुवारीच्या सुमारास अचानक इशारा किंवा सूक्ष्म सिग्नलच्या स्वरूपात उदयास येईल. ही चेतावणी एखाद्या व्यक्तीच्या बदललेल्या वर्तनातून, कागदपत्रातील एका लहान तपशिलातून, संभाषणातील अपूर्ण वाक्यातून किंवा दुर्लक्षित वस्तुस्थितीतून येऊ शकते. पहिल्या दृष्टिक्षेपात हा सिग्नल क्षुल्लक वाटू शकतो, परंतु जर मिथुन राशीचे गांभीर्याने घेतले तर मोठे नुकसान टाळता येते. ही चेतावणी घाई, अतिआत्मविश्वास किंवा निष्काळजीपणापासून तुमचे रक्षण करण्यासाठी येईल. हे रहस्य महत्त्वाचे आहे, कारण जीवन तुम्हाला आधीच इशारा देत असेल, परंतु ते ऐकायचे की दुर्लक्ष करायचे हे पूर्णपणे तुमच्यावर अवलंबून असेल. 6 ते 7 फेब्रुवारी दरम्यान मिथुन राशीच्या लोकांना स्वतःमध्ये आणखी एक खोल बदल अनुभवायला मिळेल. तुम्हाला हे समजण्यास सुरुवात होईल की आता सर्वांना सर्व काही सांगण्याची आवश्यकता नाही. तुम्ही तुमचे विचार आणि योजना मर्यादित व्याप्तीत ठेवण्यास सुरुवात कराल. हे लपवणे नसून स्वतःचे संरक्षण असेल. तुम्हाला हे समजेल की प्रत्येकाला तुमची दिशा आणि तुमचा मार्ग समजून घेण्याचा अधिकार नाही. ही समज तुम्हाला मानसिकदृष्ट्या मजबूत करेल आणि येणाऱ्या मोठ्या घटनांसाठी तयार करेल. या तीन रहस्यमय भविष्यवाण्यांसह हे स्पष्ट होते की मिथुन राशीचे जीवन आता सौम्य बदलांच्या काळाच्या पलीकडे गेले आहे. घटना आता तुमच्या भविष्याशी थेट जोडल्या गेल्या आहेत. तुम्ही आता दाखवलेले निर्णय, सावधगिरी आणि समजूतदारपणा भविष्यात सुरक्षितता किंवा आव्हान बनेल. म्हणूनच हा काळ सामान्य नाही, तर निर्णायक आहे. कथा अजून अर्धीही संपलेली नाही. नातेसंबंध, विश्वास आणि तुमची अंतर्गत ओळख पूर्णपणे बदलू शकणारी आणखी रहस्ये अजून उघड झालेली नाहीत. 8 फेब्रुवारीपासून मिथुन राशीच्या आयुष्यात सातवी रहस्यमय भविष्यवाणी दिसून येते आणि ती नातेसंबंधांच्या वास्तवाच्या उलगडण्याशी संबंधित आहे. हा असा काळ असेल जेव्हा मिथुन राशीला स्पष्टपणे समजू लागेल की कोणते नाते ऊर्जा देते आणि कोणते फक्त थकवा आणि गोंधळ निर्माण करते. ज्याला पूर्वी खूप जवळचे मानले जात होते ते अचानक थंड किंवा दूर होऊ शकते. हा बदल संघर्षाच्या स्वरूपात येणार नाही, तर शांतता आणि वर्तनातून प्रकट होईल. ही शांतता सत्य प्रकट करेल. हे रहस्य लपलेले आहे, कारण येथे तुम्हाला कोणालाही दोष देण्याची आवश्यकता नाही. सत्य नैसर्गिकरित्या बाहेर येईल आणि तुम्हाला आतून हलके वाटेल. आठवी रहस्यमय भविष्यवाणी 0-8 फेब्रुवारीच्या सुमारास विश्वास आणि अपेक्षा तुटण्याशी किंवा पुनर्परिभाषित करण्याशी संबंधित असेल. मिथुन राशीच्या लोकांना हे जाणवू शकते की एखाद्या व्यक्तीकडून किंवा परिस्थितीकडून त्यांच्या अपेक्षा वास्तवाशी जुळत नाहीत.
ही जाणीव कमी वेदनादायक आणि अधिक ज्ञानवर्धक असेल. तुम्हाला हे जाणवेल की तुम्ही दुसऱ्या व्यक्तीला धरून नाही, तर तुमच्या स्वतःच्या कल्पनाशक्तीला धरून होता. ही समज तुम्हाला भावनिकदृष्ट्या अधिक परिपक्व करेल. हे रहस्य महत्त्वाचे आहे, कारण ते तुम्हाला भविष्यात वारंवार निराश होण्यापासून रोखेल आणि नातेसंबंधांमध्ये स्पष्ट सीमा निश्चित करण्यास शिकवेल. या दिवशी नवीन रहस्य भविष्यवाणी अंतर्गत परिवर्तन आणि आत्मसाक्षात्काराबद्दल असेल. मिथुन राशीच्या लोकांना अचानक जाणवेल की ते आता पूर्वीसारखे व्यक्ती नाहीत. त्यांच्या प्राधान्यक्रमांमध्ये बदल होईल. तुमचे विचार अधिक खोलवर गेले असतील आणि तुमच्या प्रतिक्रिया अधिक संतुलित झाल्या असतील. पूर्वी तुम्हाला अस्वस्थ करणाऱ्या गोष्टी आता तितक्या महत्त्वाच्या वाटणार नाहीत. हा बदल हळूहळू येईल, परंतु आता तुम्हाला ते पूर्णपणे जाणवेल. हा असा मुद्दा आहे जिथे एखादी व्यक्ती जुन्या चक्रातून बाहेर पडते आणि नवीन जीवनात पाऊल ठेवते. 8 फेब्रुवारीचा हा काळ मिथुन राशीसाठी भावनिकदृष्ट्या संवेदनशील असू शकतो, पण ही संवेदनशीलता कमकुवतपणा राहणार नाही. ती तुम्हाला स्वतःला आत पाहण्याची आणि समजून घेण्याची संधी देईल. तुम्हाला समजेल की तुम्ही आता सर्वांना खुश करण्यासाठी नाही, तर स्वतःमध्ये संतुलन आणि सत्य शोधण्यासाठी निर्णय घेत आहात. ही आत्मजागरूकता तुमच्या समोर येणाऱ्या आव्हानांना तोंड देण्यासाठी सर्वात मोठी ताकद बनेल. आतापर्यंत उघड झालेल्या 9 रहस्यमय भविष्यवाण्या स्पष्ट करतात की हा काळ मिथुन राशीच्या आयुष्यातील केवळ बाह्य घटनांचा नाही, तर चेतनेच्या खोल परिवर्तनाचा आहे. नातेसंबंध, विश्वास आणि स्वतःची ओळख या सर्व एकाच वेळी बदलत आहेत. पण कथा अजून संपलेली नाही. सर्वात निर्णायक आणि शक्तिशाली रहस्ये अजून उलगडायची आहेत, जी या संपूर्ण आठवड्याचा निकाल ठरवतील. 10वी रहस्यमय भविष्यवाणी 9 फेब्रुवारीपासून मिथुन राशीच्या आयुष्यात सक्रिय होते आणि प्रतिष्ठा आणि प्रतिमेतील अचानक बदलाशी संबंधित आहे. हा बदल अतिशय सूक्ष्मपणे सुरू होईल, परंतु त्याचा परिणाम खोल आणि दीर्घकाळ टिकेल. एखादे विधान, प्रतिक्रिया किंवा निर्णय लोकांच्या नजरेत एक नवीन प्रतिमा सादर करू शकतो. काही मिथुन राशीच्या लोकांसाठी यामुळे आदर, प्रशंसा आणि विश्वास वाढेल. इतरांसाठी ते एक इशारा म्हणून काम करेल की प्रत्येक शब्द आणि प्रत्येक पाऊल काळजीपूर्वक उचलले पाहिजे. हे महत्त्वाचे आहे, कारण हा बदल अचानक होईल, परंतु त्याचे परिणाम हळूहळू दिसून येतील. यावेळी मिथुन राशीच्या लोकांना हे समजून घ्यावे लागेल की मौन हा बहुतेकदा सर्वोत्तम उत्तर असतो. 11वी गूढ भविष्यवाणी 9 फेब्रुवारीच्या सुमारास नशिबाच्या अनपेक्षित हस्तक्षेपाशी संबंधित असेल. मिथुन राशीच्या लोकांना स्वतःहून सोडवल्या जाणाऱ्या एखाद्या प्रलंबित समस्येचा किंवा त्यांनी कधीही कल्पना न केलेल्या संधीचा अनुभव येऊ शकतो. ही संधी एखाद्याच्या पाठिंब्याद्वारे, जुन्या संपर्काद्वारे किंवा अचानक आलेल्या संदेशाद्वारे येऊ शकते. उल्लेखनीय गोष्ट म्हणजे जेव्हा तुम्ही जवळजवळ आशा सोडली असेल तेव्हा हे सर्व घडेल. म्हणूनच याला गूढ म्हटले जाते, कारण नशीब येथे आवाज करत नाही, ते फक्त मार्ग उघडते. जर मिथुन राशीने या काळात नम्रता आणि दक्षता राखली तर ही हस्तक्षेप येत्या महिन्यांचा मार्ग बदलू शकते. 12वी गूढ भविष्यवाणी 9 फेब्रुवारी रोजी अचानक बदलाचा इशारा देणारी दिसेल. हा बदल प्रवास, स्थान, योजना किंवा दिनचर्येशी संबंधित असू शकतो. हे मिथुन राशीला सूचित करेल की यावेळी लवचिकता आवश्यक आहे. हट्टेपणा, घाई किंवा कडकपणा दाखवल्याने अडचणी वाढू शकतात. परंतु जर तुम्ही परिस्थितीशी जुळवून घेतले तर हा बदल नवीन संधींचे दार उघडू शकतो. हे रहस्य महत्त्वाचे आहे, कारण ते तुम्हाला शिकवते की प्रत्येक बदल तोटा नसतो. काही बदल सुरक्षितता आणि वाढीसाठी येतात. 9 फेब्रुवारी हा दिवस मिथुन राशीसाठी थोडा मानसिकदृष्ट्या जड वाटू शकतो, पण हे जडपणा नकारात्मक नसेल. ते तुम्हाला जबाबदार, सतर्क आणि दूरदर्शी बनवेल. तुम्हाला हे समजेल की जीवन तुम्हाला आता हलके निर्णय घेण्याची परवानगी देत नाही. आता प्रत्येक निवडीला अर्थ आहे आणि प्रत्येक निर्णयाचे परिणाम आहेत. ही समज तुम्हाला पुढील टप्प्यासाठी तयार करेल. आतापर्यंत उघड झालेल्या 12 रहस्यमय भाकिते हे स्पष्ट करतात की मिथुन राशीच्या जीवनात हा आठवडा सामान्य नाही. प्रतिष्ठा, भाग्य आणि बदल हे सर्व एकाच वेळी घडत आहेत. परंतु शेवटचे आणि सर्वात महत्त्वाचे रहस्य अद्याप उघड झालेले नाही, जे या संपूर्ण कालावधीचा निकाल निश्चित करेल. 10 फेब्रुवारी हा मिथुन राशीसाठी या संपूर्ण कालावधीतील सर्वात निर्णायक आणि परिवर्तनकारी दिवस ठरणार आहे. 13वी गूढ भविष्यवाणी जीवनाचा मार्ग बदलणाऱ्या अंतिम निर्णयाशी संबंधित असेल. मिथुन राशीला खोलवर जाणीव होईल की आता अर्धवट मार्गांवर चालणे शक्य नाही. नातेसंबंध किंवा जबाबदारी यासारखा कोणताही मुद्दा जो तुम्ही बराच काळ टाळत होता, तो आता पूर्ण स्पष्टतेसह उघड होईल. हा निर्णय भीती, दबाव किंवा भावनिक कमकुवतपणातून घेतला जाणार नाही, तर तो स्वाभिमान आणि आत्मप्रतिबद्धतेतून घेतला जाईल. तुम्हाला खोलवर असे वाटेल की तुम्ही आता जे काही पाऊल उचलाल ते पूर्ण प्रामाणिकपणा आणि स्पष्टतेने उचलले पाहिजे. हे खोल आहे कारण हा निर्णय बाहेरून लहान वाटत असला तरी त्याचा परिणाम येणाऱ्या अनेक वर्षांपर्यंत राहील आणि हा निर्णय भविष्य निश्चित करेल. 14वी गूढ भविष्यवाणी 10 फेब्रुवारी रोजी जुन्या चक्राच्या पूर्ण समाप्तीशी संबंधित असेल. मिथुन राशीची ऊर्जा बराच काळ कमी करत असलेला कोणताही विचार, सव्य, भीती किंवा नातेसंबंध मागे पडू लागेल. ही संपुष्टात येणे संघर्ष, ब्रेकअप किंवा तोटा याने येणार नाही, तर शांती आणि स्वीकृतीने येईल. तुम्हाला हे जाणवेल की तुम्हाला आता कोणालाही काहीही सिद्ध करायचे नाही किंवा कोणतेही ओझे वाहून नेण्याची गरज नाही. हा तो क्षण असेल जेव्हा मिथुनला आतून हलके, मोकळे आणि अधिक स्पष्ट वाटेल. हे रहस्य महत्वाचे आहे कारण जुने चक्र पूर्णपणे बंद झाल्यावरच नवीन जीवन पूर्ण ताकदीने सुरू होऊ शकते. या दिवशी 15वे आणि शेवटचे गुप्त भाकीत भविष्यासाठी नवीन दरवाजे उघडण्याबद्दल असेल. मिथुन राशीला एखाद्या चिन्हाद्वारे, स्वप्नाद्वारे, अचानक विचाराद्वारे किंवा संभाषणाद्वारे जाणवेल की येणारा काळ पूर्णपणे वेगळा असणार आहे. हे राशी जास्त धामधुमीने येणार नाही, परंतु योग्य दिशा सापडली आहे असा अढळ विश्वास जागृत करेल. ही भाकीत भीती निर्माण करणार नाही, तर धैर्य देईल. तुम्हाला कळेल की पुढचा मार्ग सोपा असो किंवा आव्हानात्मक, तो तुमचा स्वतःचा मार्ग असेल आणि तुम्ही तो पुढे नेण्यास तयार आहात. ही जाणीव सर्वात मोठी परिवर्तन आहे. 10 फेब्रुवारी रोजी 4 ते 10 फेब्रुवारी पर्यंतच्या सर्व 15 रहस्यमय भाकिते प्रत्यक्षात येतात. हा आठवडा मिथुन राशीसाठी केवळ घटनांचा क्रम नव्हता, तो आंतरिक जागृतीचा काळ होता. नातेसंबंध बदलले, विचार बदलले, निर्णय बदलले आणि आंतरिक जीवनाची दिशा बदलली. हा बदल अचानक आला नाही, तर हळूहळू आतून विकसित झाला आणि बाहेरून प्रकट झाला. जर मिथुनने या काळात संयम, जागरूकता आणि प्रामाणिकपणा राखला, तर हा आठवडा येत्या महिन्यांतील आणि वर्षांमधील सर्वात शक्तिशाली जागृती बनू शकतो. कारण तुम्ही आता या आठवड्याच्या सुरुवातीला जसे होता तसे राहिलेले नाही. तुम्ही आता अधिक जागरूक, अधिक स्पष्ट आणि बलवान आहात. हे या संपूर्ण गूढतेचे अंतिम सत्य आहे. जरी बाहेरून सर्व काही सारखे दिसत असले तरी तुम्ही आतून पूर्णपणे बदलला आहात आणि हा बदल तुमच्या आयुष्यातील प्रत्येक गोष्टीत बदल घडवून आणण्यासाठी पुरेसा आहे. मित्रांनो, तुम्हाला विनंती आहे की तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये